नमस्कार. मायग्रेन, अर्धशिशी ही जबरदस्त त्रासदी देणारी गोष्ट आहे. अनेकांना हा आजार आहे. ब्लड प्रेशरमुळे सुद्धा अनेक वेळा अस्वस्थता येते, चिडचिडेपणा येतो, अनेकांना सततची सर्दी असते. असे अनेक आजार की जे त्रस्त करतात दैनंदिन जीवनामध्ये, हे दूर करण्यासाठी छान मार्ग आहे पंचगव्य घृत नियमितपणे वापरणे. आता पंचगव्य घृतविषयी वारंवार मी व्हिडिओज टाकत असतो, पोस्ट करत असतो, काही विषय व्हायरल सुद्धा झालेले आहेत. तर अनेकांच्या मला कॉल्स येतात की पंचगव्य घृत आम्ही वापरलं आणि आम्हाला शांत झोप लागते, आमचा मायग्रेनचा त्रास कमी झाला आहे वगैरे वगैरे. परवा मी एक अनुभव घेतला फार छान, तो शेअर करावा असा वाटतो. खरं तर माझ्या मनात सारखं येत होतं की मी सांगू की सांगू नको, लोक म्हणतील सेल्समनशिप आहे नुसती, परंतु जे खरं आहे ते सांगितलंच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मी हे जे काही करतोय ते गोशाळा स्वयंपूर्ण होण्यासाठी करतोय, त्यामुळे मी बिनधास्त हा माझा अनुभव जो सत्य आहे तो शेअर करतो. सुमारे 4 दिवसापूर्वी रात्री 10च्या आसपास मी जेव्हा माझ्या बेडरूममध्ये झोपलो होतो, आडवा झालो होतो, मी 9-9:30लाच आडवा होतो रात्रीचा, माझं अर्ध डोकं दुखत होतं, मला सुद्धा मायग्रेनचा त्रास होत होता. खरं तर त्या दिवशी संध्याकाळपासून हलकं दुखत होतं, नंतर ते अधिक दुखायला लागलं आणि मी तर आडवा झालेला होतो. म्हटलं थोड्या वेळाने आपण पंचगव्य घृत नस्य म्हणून वापरायचं, नेहमी वापरतो मी. साधारणपणे 10:30च्या आसपास माझी सौभाग्यवती रूममध्ये आली. ती बाहेर व्हिडिओज वगैरे बघत होती, ती रूममध्ये आली आणि मी तिला म्हटलं, अरे माझी ती बाटली दिसत नाही इथे, ती लवकर दे. म्हटली हो, आज मी गरम पाणी करायला आणि वर आणायला विसरले. आमचं किचन ग्राउंड फ्लोअरला आहे, आम्ही झोपतो फर्स्ट फ्लोअरला. तर मला थोडीशी दया आली तिची की एवढी काम करते, कुठे खाली जाईल आणि परत पाणी गरम करून आणेल. म्हटलं राहू दे, आजच्या दिवस मी घृत टाकत नाही. हे घृत थोडं घट्ट होतं बरं का. अनेक जण आम्हाला कळवत असतात की तुमचं ते पंचगव्य नस्य घट्ट आहे, थोडं गरम पाण्यामध्ये ते ठेवायचं की ते लिक्विड होतं. म्हटलं तिला त्रास नको आपण देऊया, राहू दे आजच्या दिवस, म्हणून मी परत आडवा झालो. सुमारे 15-20 मिनटं गेली, माझा त्रास काय कमी होईना. मी तसाच उठलो. ही अशीच बॉटल असते माझ्या बेडरूममध्ये, ती मी घेतली आणि असंच्या असं मी झाकण काढून <clears throat> बोटाने ते इथे घेतलं आणि ते इथे बोटावर घेऊन ते मी नाकपुडीला असं लावून टाकलं. हे इथे घ्यायचं, ते घट्ट आलं इथे, नाकात पडलं सो नसतं कदाचित, असं घेतलं आणि इथे आणि इथे लावून टाकलं. असं असं केलं आणि असं हुंगलं. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतोय, मला कधी झोप लागली मला कळलं नाही आणि माझं त्यानंतर आज चौथा पाचवा दिवस आहे, अर्धशिशी थांबलेली आहे.
तर अनेक कारणांमुळे अर्धशिशी अनेकांना होते. असं नाही की कुठला बिकट आजार येणार त्याच्यासाठी म्हणून सूचना म्हणून अर्धशिशी येत असेल तर ह्यानी जाईल. परंतु माझ्यासारखेच अनेक जण, 99% जणांना याचा उपयोग 100% होणार. 99% लोकांना 100% उपयोग होणार. आपण 99%तलेच आहोत. तर नक्की वापरून बघा. मी बोलता बोलता तुम्हाला तर सांगितलंय, त्याचा जरा लॉजिकली विचार करा. तुम्ही कार्यालयात असाल, कारखान्यात असाल, कंपनीत असाल, ऑफिसमध्ये असाल, कधी आडवे होणार नाही, नाकामध्ये नस्य टाकणार <clears throat> नाही करू शकत. अशा वेळेला हातामध्ये, खिशामध्ये, पर्समध्ये, पॉकेटमध्ये, तुमच्या बॅगमध्ये, हँडबॅगमध्ये एक बॉटल आमची ठेवून द्या. 15 ml, 30 ml दोनमध्ये बॉटल येतात. बोटावर, हातावर घ्या, अशी हातावर असं करा, बिंदास्त लावून टाका, काय लाजू नका. मी आत्ताच एकाला फोनवर सांगितलं, तंबाखू खाणारा कसा आठवणीनं 2-4 तर तंबाखू खातो, गुटखा खाणारा कसा काय स्वतःहून गुटखा काढतो आणि खातो. आपण ही चांगली सवय करूया. इथे नसते घेऊया, बोटाला लावूया आणि या ठिकाणी दोन्ही बाजूला ते लावून टाकूया. आपण मेंदूच्या भविष्यात होणाऱ्या कुठल्याही गंभीर आजारापासून खूप खूप दूर राहू. बाकी झोप उत्तम लागेल, मायग्रेनचा त्रास कमी होईल, सर्दी कमी होईल, हे सगळ्या गोष्टीचा फायदा होईलच, पण ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस यापासून आपण नक्की दूर राहू. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ. आमच्या पंचगव्य उत्पादनांसाठी संपर्क साधा 9356421537. अजून एक गोष्ट, हे एका 15 mlची किंमत 400 रुपये आहे. मला अनेक जण विचारतात तुम्ही किमती का सांगत नाही. आणि 3 तुम्ही ॲट ए टाईम घेतले तर आम्ही जेवढ्याच तेवढे फ्री देतो. जे 3 बॉटल तुम्ही घेतल्या तर 45 ml माल होतो, आम्ही 45 ml माल तुम्हाला फ्री देतो जर तुम्ही 3 एका वेळी घेतले तर. एकच घेतलं तर 1200 रुपये विथ शिपिंग, विथ GST, सगळं काही सकट. नमस्कार. हे पैसे तुमचे सत्कारणी जाणार आहेत, एका गोशाळेमध्ये हे पैसे तुमचे येत आहेत. जय गोमाता.